पहूर येथील वाघुर नदीस प्रचंड पूर, पहूर पेठ गावात शिरले पुराचे पाणी, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. काल रात्रभर झालेल्या मुसळधार पावसाने जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या कुशीतून उगम पावलेल्या पहूर येथील वाघुर नदीस प्रचंड पूर आल्याने नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पहूर पेठ येथील खाटीक गल्लीत पुराचे पाणी शिरले असून बाजारपेठ येथील दुकानांनाही पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. नदीपात्रालगत असलेल्या स्मशानभूमी तसेच मटण मार्केट व शनी मंदिरासही पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. पूर पाहण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी होत असून त्यामुळे वाहतुकीस अडचण निर्माण होत आहे. पहूर पेठ येथील आठवडे बाजारात छोटे मोठे असे अनेक दुकाने असून या दुकानांनाही पाण्याने वेढा घातल्याने आज परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. दरम्यान या ठिकाणी पुराचे पाणी गावात शिरल्याने नागरिक भयभीत झाले आहे. तर पहूरपेठमध्ये जाण्यास रस्ता नसल्याने पहूरपेठचा संपर्क तुटला आहे. दरम्यान पहूर पेठ व पहूर कसबे येथील नदी काठावर राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून त्यांनी त्वरित सुरक्षित ठिकाणी जावे अशी सूचना करण्यात आल्या आहेत. दरम्यान श्रावण महिन्यातील अमावस्येनिमित्त मरीमातेस बोनं देण्यासाठी जाणाऱ्या महिलांनाही पुराच्या पाण्याने अडचण निर्माण होत असून त्यांना बाहेरच पूजा करावी लागत आहे. रविंद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. धन्यवाद.